बाळ पोपटराव, आज आपण विजन 2025 शिकणार आहोत. बर, सांग बाळा, आपणास समोर काय दिसत आहे?
<laughs> मास्तर, खुर्ची.
असो, नीट बघ आणि सांग काय दिसतंय ते.
मास्तर, मास्तर, एक पोपटीण.
असो, आता अजून नीट बघ आणि सांग बघू काय दिसतंय.
मास्तर, त्या पोपटिणीच्या तोंडातला पेरू.
जठारा, पोपटा, अरे शिंचा.
<laughs> मास्तर, काय झालं?
तुला खुर्ची बरोबर दिसली, तुला पोपटीण पण दिसली आणि तिच्या तोंडातला पेरू पण. अरे वा रे वा. अरे पोपटा, जर तुलाच विजन 2025 धड दिसत नसेल तर गरीब जनतेला तू काय दाखवणार? घंटा.
या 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 मेले मास्तरांनी माका मारले. I, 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 I gay.